तालुक्यातील खतवड येथे विवाहितेने सासरच्या जाचाला कंटाळून आपल्या दोन चिमुरड्यांसह शेततळ्यात उडी मारून आत्महत्या केल्याची घटना घडली आहे. संबंधित विवाहितेच्या नातेवाईकांनी घटनेस जबाबदार पती, सासू, दीर यांच्याविरोधात दिंडोरी पोलीस ठाण्यात तक्रार दिली असून पोलिसांनी आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल केला आहे. त्यात तिघांना अटकही केली आहे. चांदवड तालुक्यातील धोंडेगव्हाणवाडी येथील चंद्रकांत नारायण पुरकर यांची मुलगी अश्विनी सुदाम मुळावे वय एकतीस हिचा विवाह दोन हजार बारामध्ये खतवड येथील अर्जुन सुदाम मुळाने यांच्यासोबत झाला होता. लग्नानंतर सुरुवातीपासून अश्विनीला माहेरून पैसे आणण्यासाठी छोट्या मोठ्या कारणांनी शारीरिक मानसिक छळ सुरू झाला. पुरकर कुटुंबियांनी वेळोवेळी रक्कम देत भांडण मिटवण्याचा प्रयत्न केला, परंतु नवरा अर्जुन सुदाम मळाने, सासू हिराबाई, दीर प्रमोद वेळोवेळी विविध कारणावरून शारीरिक व मानसिक छळ करत मारहाण करत होते. त्यामुळे त्यांच्या जाचाला कंटाळून सव्वीस एप्रिल रोजी त्यांच्या शेततळ्यात मोठा मुलगा सिद्धेश, लहान मुलगा विराज यांच्यासह उडी मारत तिने आत्महत्या केली आहे. पोलिसांनी तिघांविरोधात गुन्हा दाखल करत त्यांना अटक केली आहे. मध्यरात्री दोन मृतदेह पाण्यातून काढण्यात आले, तर एक मृतदेह शनिवारी सकाळी सापडला. उत्तरीय तपासणीनंतर खतवड येथे शोककळा वातावरण अंत्यसंस्कार करण्यात आले. ह्या प्रकरणाचा पोलीस सखोल तपास करत आहेत. Saksham news twenty four Ahmednagar. Saksham news twenty four.